नमस्कार, प्रीतीच्या स्वयंपाकघरामध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे बनाना मिल्कशेक. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 केळी, 1 ग्लास थंड दूध, 1 चमचा मध, 1 वाटी साखर. अगोदर आपण केळी सोलून घेऊ. केळी सोलून झाली आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यात टाकू. त्यामध्ये आपण घालतो 1 वाटी साखर. साखर कमी जास्तही करू शकता. 1 ग्लास थंड दूध आणि अर्धा चमचा मध. मध नसेल टाकायचं, नाही घातलं तरी चालेल. ते आपण सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. तयार आहे आपला बनाना मिल्कशेक. त्याला आपण ग्लासमध्ये काढून घेऊ. 2 मिनटामध्ये आपला बनाना मिल्कशेक तयार झाला आहे.